गरे पगरे सा अरे गरे सारे ग प ध प ध नि ध नि ध. आ आ नामदेव महाराज बोलले होते, विठ्ठलाला मी तुझे शतकोटी अभंग करेन. शाना महाराज लिहिले आणि गेले. त्यांचं अर्धवट पुरं काम करायला प्रत्यक्ष विठ्ठल आणि नामदेव महाराज तुकाराम महाराजांच्या स्वप्नात गेले आणि सांगितलं, नामदेवाचं जे काम अपुरं आहे ते तू कर. काय सांगितलं विठोबान? नामदेवाचा जो अपुरा काम असा ना तर तू पुरा कर. तुका पुष्कळ त्रास होतो, लोक तुका मारतील झोडतील, ताका बघू नको. हा, त्या काम पुरा कर तू. तुकाराम महाराज चारशे एकराचे मालक, श्रीमंतीत वाढलेले, शेवटी त्यांच्याकडे काय नाही असे तुकाराम महाराज. त्यांचा पहिला अभंग आहे भंडारा डोंगरावर पावसामध्ये हा त्यांनी अभंग बघा. सुंदर ते ध्यान, अर्थ सोपा आहे. उभा विटेवरी करकटेवरी ठेवून या, दोन्ही हात ठेवले. हा. तुळशी हार गळा, तुळशीची माळ गळ्यात. काय तुळशीची माळ तुम्ही घातलास ना तुळशीची माळ, ती तुळशीच्या पानांची माळ. हा, पण ही तुळशीची माळ तुम्ही घातलात ना तर वारकरी व्हाल तुम्ही, पण ती घाला. हा, ती माळ आपण गेल्यावर त्या माळे कोण हात लावत नाही. आता जर अंगठे बिंगठे असतील ना घरात ना सांगते तो त्याचे काढून घ्यावा भगवाच्या अगोदर. हो, न तसंच घेऊन जाशाल त्या का, पण ते माळे कोण हात लावणार नाही. हो, ये मग. ये मग. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवून तुळशी
आवडे
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी. कुंडले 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 आ कुंडले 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 कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, विराजित.
तुळशी हार गळा कसे तुळशी हार गळा, तुळशी हार गळा, तुळशी हार गळा कसे पीतांबर. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. तुळशी हार गळा कसे पीतांबर, तुळशी हार गळा, तुळशी हार गळा, तुळशी हार गळा कसे पीतांबर.
मकर कुंडले तळपती श्रवणी, तळपती श्रवणी. होता तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, हेची सर्व सुख, हेची सर्व सुख,
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, हेची सर्व सुख.
हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, हेची सर्व सुख, हेची सर्व सुख.
तुका सा रे सा रे रे ग रे सा नि ध प रे सा सा रे सा नि रे नि ध प ग रे ग रे सा सा रे ग रे सा रे ग प ध रे ग ग नि ध प सा रे सा सा रे ग सा रे ग प. लाईव्ह वाल्यासाठी तो. ग प रे नि रे नि सा नि सा नि सा नि सा ध प ध प ध नि रे नि सा सा नि सा नि सा प ध रे ग नि ध प ग रे ग रे ग रे प ग रे ध प ग सा नि ध प ग रे ग रे सा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख हो.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
पाहिला
पाहिन श्रीरंग आवडीन, पाहिन श्रीरंग आवडीन, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा, तुळशी हार गळा, तुळशी हार गळा कासे पितांबर.
आवडीन.
आवडे निरंतर हे श्रीराम, आवडे निरंतर हे श्रीराम, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा, तुळशी हार गळा, तुळशी हार गळा कासे पितांबर.